मुन्ना पाडायतो काय?
तू तुला येतो तुला येतो ना?
बोल.
बारावी सायन्स आहेस तू.
बोल ना.
मला काय बोला, मी दाखवतो गेम खेळ दाखवतो ना आता कसं.
इंग्लिश मध्ये नाही, मराठीत.
आणि आता बीएससी सेकंड इयरला आहेस बाळा तू. तू मला सेव्हनचा पाढा बोलून दाखव.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक आम्हाला इंग्लिश नाही.
इंग्लिशमध्ये. इंग्लिशमध्ये पाहिजे.
मजा येते.
सायन्स झालंयस तू.
असू दे, पण आम्हाला
इंटरव्ह्यूला तेच विचारतात आता.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सातशे कम बेचाळीस, सात आठ
सात आठ अठ्ठावीस.
साती साती.
सात साती एकोणपन्नास.
साती आठी.
सात आठी छप्पन, सात नव्वे चौपन्न.
थांब ना. So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटक ना? होप सो सगळे टाकाटक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड इव्हिनिंग. सो आत्ता वाजले संध्याकाळचे साडेसात, पावणे आठ आणि राज कदम आमचे जस्ट कामावरून आलेत आणि इकडे जेवणाची तयारी चालू आहे. आज आहे जेवायला आमच्याकडे, अरे बापरे, गोबी पत्ता. गोबी पत्ता. मला वाटलं काहीतरी वेगळं आहे म्हणून मी उत्सुकतेने आज किचनमध्ये घेऊन आलो चक्क ब्लॉग. मला वाटलं काहीतरी वेगळं नवीन काहीतरी बनत आहे. काय आहे पेशंट? भाकरी, चहा.
मग दोन वाले.
तुमच्या वंशानं चहा, तुमच्यासाठी चहा बनते ती. हां, शहाणपणा जास्त काम करा तिथं.
देव दे ना एक दिवस चहा दिला तर.
सो काही राज कदम जस्ट आलेत कामावरून. त्याच्यानंतर हे आमचे मुन्नाभाई.
आज सुद्धा मी उठवलं नाही.
हां? मुन्नाभाई पण आत्ता झालेत राज कदम सोबतच. ते गेले होते काहीतरी लॅपटॉप दुरुस्त करायला.
त्याला
काय एवढ्याशा भाकऱ्या घातलेल्या आहेत, हा मोठ्या एवढे.
या. या या या. चहा हवे?
मी घातले तर हे होती.
काय होतील? या होतील म्हणजे काय होतील त्याचा?
चहा.
चौकोनी होतील, गोल होतील, वाकडे होतील.
चहा हवा तुला.
हा, माझ्या दररोजच्या हातच्या खायला लागतील तुम्हाला.
दररोजच्या कोणी त्यांना
मग आम्हाला आवडेल.
नाही, एक भाकरी राज घालूनच दाखव आता.
मजाच नाही.
ना, आता गाईजला बघायचं आहे.
एवढीशी फुगते माझी, बघत ना चपाती सारखी फुगल.
काय बोलता?
ही एक साईडलाच फुगते.
ते बघ, तुला पन्नास वेळा कॉलेज कुमार झालाय.
ऐक ना, ऐक ना, असं म्हण. हं.
संगीता.
हा.
ऐक ना.
हा, बोला.
एक गेम खेळू आज.
हा.
अ, आपण सर्वांनी इथं बसायचं आणि आहे ना सर्वांनी असं कॅमेरा समोर ठेवायचा, सर्वांनी बसायचं आणि अ, एकेकाने आहे ना नंबर घ्यायचा.
हं. हं.
आता- हा, आकडे.
नंबर म्हणजे आकडे?
एक.
वन टू टेन की हंड्रेड पर्यंत?
अ, किती अ, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा असे शंभर पर्यंत किती पण गेम थांबेपर्यंत, आउट होईपर्यंत.
हम्म. हम्म.
आणि आता आपण बसलोय ना, तर मी एक बोललोय तर कोण पण दोन बोलणार आणि जे संघात दोघ दोन बोलतील ते दोघं बाहेर.
हा. ते दोघं बाहेर.
हा.
आणि
असं असं मग बाहेर जो लास्टला जिंकल तो राहिला.
जेवढे सातच्या पाड्यात सातच्या पाड्यात जेवढे नंबर येतात सात.
हा दुसरा गेम आहे का तोच आहे नंबर?
दुसरा वेगळा आहे, बघ, सर्कल सगळे बसायचे आपण आणि सातचा टेबल आहे ना, सातचा तो मराठी सगळ्यांनी बोलायचा.
हा, काय आहे गेम? हा. हा. हम्म.
म्हणजे सात एक सात, सात दोन चौदा, सात एक सगळं बोलायचं.
हा.
आणि सातच्या टेबल जेवढे जण तो बोलेल ना तो आउट.
हा.
म्हणजे समजा तू सात बोलला, तिथून चालू झाला सात एक सात, मी चौ- चौदा बोललो ना, चौदा बोलायचं नाही.
हा. हा.
हा, म्हणजे एक एक सोडून थर्ड वाला बोलायचा.
हा. हा. आणि ज्याच्यामध्ये सात येतो म्हणजे सतरा, सत्तावीस, सत्तेचाळीस, सदतीस ते पण बोलायचे नाही.
हा. हा. ओके.
म्हणजे माझ्या <laughs> हा, मजा येते.
ए, याच्यात मजा येईल. याच्यात मजा हा हा वाला गेम घेऊ.
आम्ही परवा गेम
पाडा कोण मुन्ना पाडा येतो काय?
तू तुला येतो तुला येतो ना?
बोल.
बारावी सायन्स आहेस तू.
बोल ना.
मला काय बोला? मी दाखवतो गेम खेळ दाखवतो ना आता कसं?
इंग्लिश मध्ये नाही, मराठीत.
आणि आता बीएससी सेकंड इयरला आहेस बाळा तू. तू तू मला सेव्हनचा वाडा बोलून दाखव.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक आम्हाला इंग्लिश नाही.
इंग्लिशमध्ये आहेस. इंग्लिशमध्ये पाहिजे.
नाही, त्यामुळे मजा येते.
सायन्स झालंयस तू.
असू दे, पण आम्हाला
इंटरव्ह्यूला तेच विचारतात आता.
सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सकम बेचाळीस, सात आठ
सात आठ अठ्ठावीस.
साती साती.
सात साती एकोणपन्नास.
साती आठी.
सात आठी छप्पन, सात नव्वे चौपन्न.
थांब ना.
मी हो, मी बघत होतो, मी बघत होतो, बघत होतो, मी बघत होतो.
नाही रे,
सात नव्हे चोपन्न कसा?
चोपन्न बोलू नको.
बरं, सांग सांग, रिपीट. सात नव्हे.
एकशे नऊ.
सात नऊ एक एकशे नऊ कसा?
सात दहा.
सत्तर.
मग एकशे नऊ कसे?
परत सांगतो गेम ऐका सगळ्यांनी. सात आणि ज्याच्यामध्ये सात येतो मोजलो
ए, तू आधीच चिटिंग करते.
नाही, मी पाडा बघ- पाडा बघते.
नाही, आधी नाही, on the spot, on the spot.
On the spot direct.
हा.
आणि ज्याच्यामध्ये सात येतो आणि सातच्या पाड्यामध्ये जेवढे येतात ते बोलायचे नाही.
हा काय, तू काय पाडेपाठ करतोय?
म्हणजे बघ, एक, दोन, तीन, चार.
थांब, थांब, ट्राय करूया ना.
थांब ना. समजा की माझ्या पाच आला, ह्यांच्यावर सहा आला, वहिनीवर सात आला.
हम्म.
सात बोलणार नाहीत त्या, आठ बोलणार.
हम्म.
समजलं? असं गेम.
मग जो बोललाय तो म्हणजे
तो आउट. शेवटला राहिला, लास्ट राहील तू जिंकला.
हा. मग त्याला काय देणार?
भेटणार काय?
त्याला काय देणार?
देईल ना, देतील ना वहिनी काय
वहिनी वहिनी काय देते?
पाचशे रुपये.
हा, हे चला, राजकडून पाचशे.
हा, पाचशे रुपये.
वहिनी, अं, पाचशे.
राजकडून पाचशे रुपये.
चला, पुढे स्टार्ट करताय.
मी आपला घरी
पाचशे एक कॅडबरी शंभर वाली बस.
बघा परत बघा.
त्यांना सांगू दे, कोण सुरुवात करेल?
मी सुरुवात करतो.
असं नाही, गिफ्ट कधी सांगा मग.
हा.
गेम खेळतो.
शंभर रुपये, जो विन होईल त्याला शंभर रुपये.
हा.
कोण देणार?
मी देणार.
परत बघा दीदी, नंतर मला त्यांना समजलं नाही तर काय.
शंभर रुपये नको, कॅडबरी शंभर वाली बस.
कॅडबरी.
हा.
हं, ठीक आहे, चालेल.
सातचा पाडा येतो काय?
हा, सातच्या पाड्यामधले आणि ज्याच्यामध्ये सात म्हणजे सतरा, सत्तावीस, सदतीस
कोण starting करणार आहे?
मी.
असे.
नाही, हट.
चला, आणि फाईट बोलायचा तुम्ही, आठवून बोला, आठवून बोलायचा नाही.
मी सात म्हटलो तर
out.
Out.
Out, out.
सात.
सात पण नाही बोलायचं.
बोलायचं आपल्याला.
सातचं पूर्ण पूर्ण हे नाही बोलायचं पाडा.
बघ, माझ्यावर सात आला, ह्याच्यावर सात आला, तुम्ही सात नाही बोलणार, आठ बोलणार.
वर्सेस टू.
एकदा परत तू सांग. हं. सांग ना आता, सांगत होतोस ते. हा.
अरे म्हणजे आता परत सेव्हनचा टेबल येईल, ते लेस करायचे नंबर.
हा.
आणि परत ज्या म्हणजे से- ज्यामध्ये सेव्हन येईल ना, म्हणजे आता सेव्हन, सेव्हन्टीन, ट्वेंटी सेव्हन ते लेस करायचे, म्हणजे रिमूव्ह करायचे.
हा. हा, बघ.
स्किप करून पुढचे बोलायचे.
हा, ते नाही घ्यायचे.
So much English.
English.
You are talking so much English.
English.
आता तेच
We are not able to understand English.
Understand.
Rotary student दीदी.
Raj Kadam not able to understand.
Place.
Take this.
हा चलो, टेक this.
समजलं गेम सगळ्यांना परत हा?
हा.
हा.
Come fast.
Come fast.
You are first.
बोला.
हा मी मी स्टार्ट करू मी.
थांब थांब.
ए नाही, हा इझी वाला आहे.
वन.
हे थांब, असं कुठे?
हे असं कसं
असा.
मराठीत
हे?
एक चाळीस तीस
हा
मराठीत मराठीत मराठीत
ए
हा बरं, मराठीत मराठीत.
बोला मराठीत.
मराठी टेबल पण आहे.
मराठीत बोलायचं.
हा
हा.
हा.
एक मग
दोन.
तीन.
हे काय मग असं
चार.
पाच.
नाही, मजा नाही येत.
आठ.
मजा येत नाही म्हणजे?
अरे लगेच बोलत, हा थांबून बोलतो.
हाय ए यस.
हा, हे थांबले थांबले.
आता ही
थांबायचं नाही,
अ आठ.
थांब, मी थांबलो.
हा.
थांबायचं नाही.
बरं बरं, परत परत स्टार्ट.
अ, तीन.
वन
थांबले.
पहिल्यापासून पहिल्यापासून.
नाही नाही, एक मिनिट, आता तू सुरू कर.
हा तू सुरू कर.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
ए.
सात.
ए बघितलं हे काय करतोय?
आता
हे नाही, थांब जा. हे म्हणजे मुद्दा हे चल.
सहा ए पण तुझ्या सहा आला
हो बाहेर.
तुम्ही याचा गेम केला,
होता.
अरे सहा आला
अरे पण सहा आला याच्यावर.
तुमच्यावर सहा आलेला.
होता, माझ्यावर पाच होता.
अरे मी
तो सात म्हटला.
आणि चालेल, सात बोलतो पण आउट आउट आहे.
एक काम करूया, पहिला सेव्हनचं घेऊया, नंतर हळूहळू लेवल वाढवूया.
कसलं लेवल काय
म्हणजे
म्हणजे बघ आता फक्त आहेत ना सेव्हनची
वाढवायची?
नाही, मी बोलतो.
टेबल घेऊया.
एक.
थांब, काय म्हणतो तू?
काय नाही बरं आठवायला वेळ जातो.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
हे बघितलं, हे काय काय करतोय हा?
ए, चल.
हे तू राज कदम लय स्लो आहेस,
अरे बोलतच नाही.
अरे बंटी तर साबू स्लो आहे घ्या.
अरे मी बोलत तुला अंकच आठवत नाही.
बोला.
तू आठवतोस.
बघ लय मजा गेम पूर्ण होतच नाही, गेम.
म्हणून पहिला बोलतोय, पहिला हे करूया, मग त्याला पण जमेल तसं.
बरं, हो, सुरुवात
नाही नाही नाही, गप बस, चल.
अरे नंबर बोलायला काय आहे?
तर तुम्ही सुरुवात करा.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
चौदा.
आउट.
ए नाही नाही नाही, पहिला डाव, पहिला डाव भूताचा, पहिला डाव भूताचा, पहिला पहिला डाव भूताचा,
काय चिटिंग आहे? चल कॅल्क्युलेटर बाहेर जायचं.
नाही नाही, चले.
पहिला डाव.
भूताचं बिताचं काय नाही.
सगळ्यांना आता सगळ्यांना एक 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 माफ.
कळलं.
हा
हा मा
हे मग काय मजा
तुझ्या
ए नाही, मग मजा
ना.
नाही, एक एक माफ नाही ताई.
नाही.
अरे चुकणार मला माहिती आहे. हा दोघांचे झाले तर चान्स, आता आमचे राहिले.
ह्याच्यात पण ए नाही, ए पहिला डाव भूताचा.
नाही, मग आतापासून स्टार्ट.
आतापासून नवीन एक खोडा, मागचा खोडा.
अरे नवीन स्टार्ट, पण तुमच्या दोघांना एक एक झालेला आहे. आता
हा
नाही, कधी
पुढचा.
बरोबर
मला
माझ्यापासून आता
तुझ्या माझ्यापासून
बरोबर, तुझे तीन झाले.
माझ्यापासून स्टार्ट.
हा मॅडम पासून स्टार्ट.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे वहिनी, बरोबर आहे, बरोबर आहे,
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
एकोणीस.
वीस.
जा बाजूला वा.
वीस पुढं.
बावीस.
दीदीने वेळ घालणार.
अरे किती नाही आता
ए बावीस, मी म्हणलंच आहे ना बावीस.
हा हा बावीस.
पटापट बोल.
हे पण थांबून.
बावीस, तेवीस.
चोवीस.
पंचवीस.
सव्वीस.
अठ्ठावीस.
एकोणतीस.
हे नाही मी
अठ्ठावीस अठ्ठावीस अठ्ठावीस.
अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस.
एक एक माफ आहे ना सर्व.
ए काय मग मजाच नाही येणार.
हे एक एक माफ आहे, एक एक माफ आहे, एक एक माफ आहे,
हे मजा नाही गेम मजा नाही गेम मध्ये.
एक.
म्हणजे थोडंसं हे होईल.
एक.
परत.
हा, परत.
दोन.
तीन.
चार.
आठ. पाच.
चार.
पाच. तुम्ही सहा बोला.
हो, वहिनी, मोठ्याने तुमचा आवाजच नाही आला बाहेर.
नाही.
आठ.
नाही, ए, नाही.
काय?
रात्री आवाज
आठ, आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
एकोणीस.
अठरा.
अठरा, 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 अठरा. एक एक झाला.
वीस.
बावीस.
तेवीस.
चोवीस.
पंचवीस.
सव्वीस.
एकोणतीस.
ए, दीदी, दीदी,
हा, एकोणतीस, एकोणतीस.
एकोणतीस बरोबर आहे, एकोणतीस.
तीस.
एकतीस.
तेहतीस.
चौतीस.
बत्तीस राहिला. परत करा, परत.
एक सातचा पाडा येत नाही.
म्हणून सांगतो असं.
हे हे पाचशे गेम आहे.
येडे म्हणजे ते तुम्ही Out व्हा.
ए, ते मगाशी out ते out. हा, out व्हा.
आता पासून आता सगळ्यांना प्रॅक्टिस झाली, आता डायरेक्ट आउट.
ए ए
ओके.
पाडा
फाईन बोला दीदी.
ए, थांब.
ए, सगळे
सात एक चौदा, सात एक सात, सात दोन सात अठ्ठावीस, सात
असं नाही, किती पण काय कर, शेवटी हे करणार तुझं असं करतो.
शंभर रुपयाच्या सिल्कचा प्रश्न आहे.
सात सात एकोणपन्नास, सात आठ छप्पन, सात नऊ त्रेसष्ट, सात दहा
ती मगाशीच मजा आली.
हा, येडी.
मगाशी मजा आली मला.
नाही, यांचा डाव चुकत नाही म्हणून ह्या.
हम्म, चला. हा, चला घ्या.
आता चुकलं की direct-
चला, चला.
दीदी, सुरुवात करा.
चला चला.
एक.
हे बघ.
ट्वेंटी.
दोन.
ए, पेन तिथे जायला.
तू पेन का घेतोयस?
लिहून घेतो, लिहून घेतो.
बोला.
लो झाली का त्याची बॅटरी डाऊन झाली वाटतं.
नाही, घे चल.
बोल.
बोलू की दोन.
तीन.
चार. पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा. तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
एकोणीस.
वीस.
एकवीस.
बावीस. बाहेर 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 बाहेर.
चला, out. हा.
पहिला मेंबर आउट.
सायमन गो
ओ, सुरू करा, सुरू करा, सुरू करा.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
एकोणीस.
अरे अशी काय होतेस?
बावीस.
तेवीस.
ए, आउट आहे, आउट आहे, आउट आहे, आउट आहे.
अरे करू दे तरी.
नाही, असं कसं?
चोवीस.
चल.
अरे मी व्हिडिओत लक्ष देऊ की तिकडे करू? चोवीस.
पंचवीस. अरे काय पुढची घाबरतो.
सव्वीस.
आउट.
चला चला चला, उठा.
अरे
हात द्या, हात द्या.
सात सात.
मी सव्वीस म्हंटलो.
ओ वहिनी, त्याला हात द्या. वर घ्या.
सत्तावीस म्हणते, नंतर मध्ये सव्वीस.
मग तू कसं सत्तावीस डबल म्हटलास?
एक.
एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
चौदा, पंधरा. ए, नाही, नाही, इथं बघत होतो. आई आई शपथ, मी मोबाईल त्याच्या हातात देतो.
नाही, नाही, नाही. चुकलाच आहे.
आता लिहून ठेवतोय.
आउट आउट.
नाही थांब, मी मग त्याच्याकडे देतोय कॅमेरा. हा धर.
चल.
मी तसा विचार करत होतो.
नाही नाही
तू कॅमेऱ्याच्या तीनदा घेतला chance.
नाही, मी दिसत नव्हतो. नाही, आई शपथ, मी दिसत नव्हतो.
एक.
एक. कोण बोलले?
हे बोलले.
दोन.
मी दिसत नव्हतो.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
एकोणीस.
वीस.
बावीस.
तेवीस.
चोवीस.
अरे नाही, मला समजलंच नाही मला. तू नीट बोल ना.
चोवीस म्हणला तर चोवीस म्हणला.
अरे असं बोलतो.
चोवीस डबल.
सव्वीस.
अठ्ठावीस.
एकोणतीस.
तीस.
एकतीस.
बत्तीस.
तेहतीस.
चौतीस.
हम्म छत्तीस.
सदतीस.
सदतीस.
पहिला हा आउट आहे. पस्तीस कुठे म्हणलाय?
हा, हा पस्तीस बोलला.
अरे पस्तीस बोलत साता पस्तीस.
ए, तू तू एक्सप्रेशन देतेस तिथे आराम कर हट. चल चिटिंग करतो तुम्ही हट.
पाडा पाडा आहे का? मुन्ना मुन्ना कर कर.
कमी आहे. आता कॅडबरी माझीच आहे.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
हा, अठरा.
वीस.
बावीस.
हा, तेवीस.
चोवीस.
पंचवीस.
अरे कॉमर्सच्या स्टुडंट जिंकणार.
हा? अठ्ठावीस.
अठ्ठावीस. अरे आउट झाला.
आउट आहे तर. तू लागतोय मारू.
मी तर सत्तावीस विचार केला, अठ्ठावीस. दोन्ही एकसाथ येतात ना सत्तावीस.
हो, बंद बंद.
परत एक चान्स, एक
नाही, नाही, ए, गप आणि बाहेर पडलं असं.
जिंकला तर मीच आहे.
तू एक एक.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
आयला मॅडमचा अजून टिकून आहेत मॅडम.
डिस्टर्ब केलं. डिस्टर्ब केलंय. नाही, मला एक चान्स पाहिजे.
नाही, नाही.
सगळ्यांना सगळे चान्स दिले, मला का नाही दिला?
मला पण नाही भेटला तू.
माझं पण नव्हतं झालं मग.
हा, बाहेर.
ए, नाही नाही, चला एक एक चान्स, एक चान्स. मी डिस्टर्ब केला.
ए, माझं पण एक chance.
मी डिस्टर्ब केला.
मारू नको आता.
दोन.
तीन.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
एकोणीस.
वीस.
चोवीस.
बावीस.
तेवीस.
चोवीस.
पंचवीस.
अठ्ठावीस.
सव्वीस.
एकोणतीस.
एकोणतीस.
तीस.
एकतीस.
बत्तीस.
गेल्या.
काय होईल?
ए, काय गेल्या? तू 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 तुझं काय?
नाही, out आहे. Out आहे. चला, या.
मध्ये चौतीस, छत्तीस. कुठल्या मॅडम मध्ये तुला?
हा. बत्तीस.
चौक बत्तीस येतो ना. काय एक पासून ना परत नाही.
नाही.
बत्तीस.
तेहतीस.
चौतीस.
पस्तीस.
आउट.
एकदम क्लिअरली बोलतो पस्तीस.
कॉन्फिडन्स.
चला आता सील बघू, सील कोणाला भेटते.
हम्म, चला.
येतोय नाही, रॅपिड राऊंड, रॅपिड राऊंड असा.
दोन.
ए फास्ट हा आता स्लो.
नाही, तू करून बोलतो.
चार.
पाच.
सहा.
आठ.
नऊ.
दहा.
अकरा.
बारा.
तेरा.
पंधरा.
सोळा.
अठरा.
एकोणीस.
वीस.
बावीस.
तेवीस.
चोवीस.
स- पंचवीस.
सव्वीस.
एकोणतीस.
तीस.
एकतीस.
बत्तीस.
नाही.
ए,
Last warning, last warning, final round आहे.
चौतीस.
चौतीस पुढे बोल.
छत्तीस.
नाही?
सदतीस.
ए,
ए,
सदतीस गावला.
चला चला सिल्के सिल्के.
चल, नो.
मगाशी कसं तू करत होती,
नो.
नाही तर काय?
होतीस.
चल.
कॅडबरी कोण देणार?
तुमचा चिडू मला हवे.
उपयोग काय आपण करू?
कॅडबरी कोण देणार?
कॅडबरी वहिनी कॅडबरी हवी मला.
मी हे बघा स्पॉन्सर.
ते तुम्ही घ्या, मला माहित नाही.
नको मला
वहिनी गेम सांगताय.
ए दीदी जिंकले, कॅडबरी कॅन्सल.
ए अशी चिटिंग नाही करायची.
बरोबर तीन चार.